माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
वर्षी क्रीडा भारती आणि शिवस्मारक यांच्या वतीने स्पर्धा आपण कबड्डीच्या भरवत आहे. गेले 2012पासून या स्पर्धा आपण रेग्युलरपणे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी भरवत आहे. यावर्षी राज्यस्तरीय स्पर्धा राज्य असोसिएशन व जिल्हा असोसिएशन यांच्या मान्यतेने आपण 25, 26, 27 शिवस्मारक येथे आपण भरवलेले आहे. प्रेक्षकांसाठी गॅलरी आणि व्यवस्था केलेली आहे. राहण्याची व्यवस्था सरस्वती मंदिर शाळेमध्ये केलेली आहे. आणि पहिलं बक्षीस 1 लाख रुपये महिला होमिओपॅथिक कॉलेज, द्वितीय बक्षीस 50,000 डॉक्टर विलास हरपाळे PG college, तृतीय बक्षीस 20,000 रुपये Vidya English medium school Hotgi road आणि चतुर्थ बक्षीस 10,000 रुपये परमपूज्य गोळवलकर गुरुजी यांच्या वाचनालयाच्या ह्याच्यातनं आपण करत आहोत. विजेत्या संघांना हेडगेवार चषक ट्रॉफी देणार आहोत आणि प्रवासासाठी लमसम अमाऊंट येणाऱ्या संघासाठी देत आहोत. निवास आणि भोजन व्यवस्था शिवस्मारक यांनी केलेली आहे आणि पंचांचं मानधन आणि प्रवास खर्च हा भारतीय मजदूर संघाने केलेला आहे. तर या स्पर्धेसाठी प्रो कबड्डीचे खेळाडू देखील या ह्याच्यामध्ये येणार आहेत. महाराष्ट्राचे कॅप्टन आहेत दोन, की ज्यांनी ओपन गटाचं कॅप्टनशिप केलेली आहे. त्याचबरोबर क्रीडा भारतीने सोलापूरमध्ये आपल्या होटगी रोडला विद्या इंग्लिश मिडियम स्कूल येथे कबड्डीचं ट्रेनिंग सेंटर चालू केलेलं आहे. बाकीच्या गेमच्या बद्दलची पण माहिती देतो. फुटबॉलचे देखील 4 सेंटर चालू आहेत आपले. क्रिकेटचं अनिल सामनाणीचा रेल्वे ग्राउंडला घेत आहेत. चेसचं आपण किडजे स्कूलमध्ये घेतोय. त्याचबरोबर योगाचे 2 सेंटर मारुती मंगल कार्यालय धुळे solapur आणि टिळक चौकातील एक मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण योगा सेंटर चालू केलेलं आहे. बाळ्यासारख्या ग्रामीण भागात देखील आपण फुटबॉलचं प्रशिक्षण ठेवलेलं आहे. आणि सोलापूरमध्ये कबड्डी असोसिएशन यांनी आम्हाला आत्तापर्यंत या स्पर्धेला अतिशय चांगला प्रतिसाद देऊन स्पर्धा ह्या यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलेलं आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.